नमस्कार मंडळी, आज आपली वारी चालू आहे आणि बघा, माझी बायको पण तयार आहे.
अरे, टोपी वाकडी झाली होती, वारीत स्टायलिश दिसायला.
हवं ना?
इथं बघा किती उत्साह आहे, भगवा फडकतोय आणि मन भक्तीने भरलंय.
हे आवाज ऐक, अंगात स्फुरणचं आलं बघ.
चला, नाचूया थोडं हा.
माझा वानर डान्स बघा, वारीत हात जलवा.
तुम्हालाही वारीची अनुभूती यावी म्हणून आम्ही ब्लॉग बनवतोय.
लाईक करा बरं. बघा किती फॅन्स आहेत, स्टार झालो मी.
वारी म्हणजे एक प्रेमाचा प्रवास आणि आमच्यासारखं वेडं कपल हेच तर खास.
सबस्क्राईब करा Puneri Makad चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो.